तुम्ही चुकीच्या वेळार नाश्तो करतात नमस्कार भंगरभुंच्या खाशेली खबर कार्यावळीत तुमक अनुजा चेतन खांडेपारकार येवकार नाश्ता कसो करपाचो त्या विषयी आज जाणून घेऊया काही जाण सकाळी उठल्याबरोबर च्या वा कॉफी पितात पण तांचो नाश्त्याचो वेळ थारिल्लो नासता काय जाण तो करी लेगीत ना पण सकाळचो नाश्तो हो सगळ्यांत म्हत्वाचो आहार तो ऊर्जा दिरे तरेन काम करपाक मदत करता पण णव्वद टक्के लोक चुकीच्या वेळार नाश्तो करतात कामाक वा भुरग्यांक शाळेंत धाडपाचे गडबडीत जायते जाण नाश्तो करिनात वा उसरां करतात उसरां नाश्तो भलायके खातीर हानिकारक ठरू शकता सकाळी उठल्या उपरांत दोन वरां भितर नाश्तो करचो असे तज्ञांचें मत रातभर उपास जाल्ल्यान कुडीत ग्लुकोजाचो उणाव जाता पोषक आशिल्लो नाश्तो केल्यार कुडीक उर्जा मेळटा आणि दिसभर तुमकां सक्रिय दवरता उसरा नाश्तो केल्यार कुडीची ऊर्जा उणी शकता जाका लागून तुमकां फ्राकेज येवंक शकता ताचो तुमच्या कामाचेर परिणाम शकता सकाळी उसरां नाश्तो केल्यार रक्तातली साखर उणी शकता जाका लागून अचकीत भूक दिसता दिसतात नाका जाल्ली जी खावपाची खाऊची इच्छा जांग शकता जी तुमच्या वजनाक आणि भलायकेक हानिकारक थारूंक शकता एका अभ्यासा प्रमाण नाश्तो उसरां करपी लोकांक धोको चड आसता कारण उसरां नाश्तो केल्यार कुडीत इन्सुलिनाची पातळी जाका लागून चरबी साठून मोटसण वाडटा ता। टायप दोन गोडेमूत जावपाचोय धोको वाडूंक शकता कुडीत सतत ऊर्जेचा उणाव आशिल्ल्यान रक्तातली साखर वाढता त्यांना सकाळी नाश्त्याक फेज तातयां ओट्स चपाती वांगडा दाळ वा भाजी खायात, देव बरें करू